आधार म्हणून ज्यांनी गेले पंधरा वर्षे काम केलं असा संतोष देशमुख आपल्या सर्वांचा एक आवडता त्याची काही निर्गुण निघून आता ते घटना नुसत्या ज्या परिसरासन साठी नव्हे तर पूर्ण राज्यासाठी एक एकदम हृदयाला छेद करणारी ती घटना आहे ज्यावेळीच ही घटना घडली त्यावेळीच बाप्पा आणि मी दिल्लीमध्ये होतो बाप्पाना मी रात्रभर अक्षरशः ह्या यायला फोन करा एस पीला फोन करा आम्हाला किती टक्के रिस्पॉन्स आला किती टक्के नाही आला ते आम्ही नंतर संसदेलासुद्धा मांडण्याचा प्रयत्न केला केंद्रीय गृहमंत्र्यांनासुद्धा बप्पाने आम्ही भेटलो काहीच्या नेतृत्वाखाली आम्ही दुसऱ्या दिवशी लोकसभेच्या सुद्धा आपल्या महाराष्ट्रातल्या सर्व खासदारांना घेऊन भेटलो की ही घटना घडली त्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी ज्या घटनेमागं जे आरोपी आहे आणि त्या आरोपींच्या पाठीशी कोण आहे आणि कोणाच्या मार्गदर्शनाखाली या सगळ्या गोष्टी चालू आहे याची उत्तर झाली पाहिजे आणि याचे खऱ्या आरोपी त्या आरोपीला सजा लागली पाहिजे याबाबतीत आम्ही संसदेमध्ये प्रयत्न केले खाली संदीप भाई असू आमचे जितेंद्र आव्हाड असू या सर्व मंडळींनी विधानसभेच्या अधिवेशनामध्ये सुद्धा त्या ठिकाणी प्रयत्न केलेले आहेत आम्ही या परिवाराला एक सांगू इच्छितो की आणि आम्ही सर्वजण या परिवाराच्या पाठीशी घरा घटनेचा पूर्णपणे तपास नाही तो पण आम्ही या परिवाराच्या आणि या कुणाची चौकशी करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील असू आणि या परिवाराला एकच सांगून इच्छितो साहेबांनी या परिवाराशी बोलत असताना त्या मुलीच्या शिक्षणाच्या बाबत असू किंवा इतर सगळ्या गोष्टी समजून घेतलेल्या आहेत तर या परिवाराचे आम्ही आधार म्हणून बाप्पा असो आम्ही संधी भाई असो आमचे या ठिकाणी पुढे साहेब असो आणि सर्वजण असो हे सगळ्यांनी सांगतो